ही आपली ग्रीन टोमॅटो चटणी तयार झाली आहे. नक्की ट्राय करून पहा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चटणीमध्ये आपण कांदा न वापरता कांद्याची पात वापरलेली आहे आणि कांद्याची पात अगदीही आपल्याला नॅचरल पद्धतीने याला आपण कट करूनही वापरले आणि मिक्सरलाही वापरलेला आहे. तुम्हाला सुद्धा ही चटणी नक्कीच आवडेल, मुलांना पण आवडू शकते. नक्कीच ट्राय करा. नमस्कार, आज आपण ग्रीन टोमॅटो चटणी बनवणार आहोत. त्यासाठी आपण ही टोमॅटो घेतलेत आणि आता हे टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. कट करत असताना आपण ना याचे असे दोन भाग कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व टोमॅटो असे कट करून घ्या. हे असे आपले टोमॅटो कट करून झालेले आहेत, पाहू शकता. आता चला आपण इकडे गॅसवरती हे टोमॅटो आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. इकडे आपण गॅसवरती पॅन ठेवला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. हे थोडंसं तेल घाला. हे तेल घालून झाले. आता आपल्याला हे कट केलेले टोमॅटो यामध्ये घालायचे आहेत. सर्व टोमॅटो असे घालून घ्या. हे आपण सर्व टोमॅटो असे घालून घेतलेले आहेत. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचे. हे झाकण ठेवूयात आणि याला आपण मीडियम गॅसवरती दोन मिनटं वाफवून घेऊ. आता दोन मिनटं झालेले आहेत. आपण पाहूयात हे आपले टोमॅटो असे वाफलेले आहेत. अगदी तुम्ही जवळून पाहू शकता, या टोमॅटोला अशी छान वाफ धरलेली आहे. आता हे टोमॅटो आपण काढून घेऊयात. इकडे आपण खूप सारी अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही मिक्सरला घालायची. ही हिरवी मिरची ही अशी तोडून घाला, म्हणजे मिक्सरमध्ये आतमध्ये बसेल. आता हे आपल्याला लसूण, ही छोटीशी अद्रक, हे आता आपण बारीक करून घेऊयात. हे मिक्सरला बारीक करून घेऊ. हा मसाला आपण थोडासा असा बारीक करून घेतला आहे. आणखीन याला बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला ही कांद्याची पात. आपण यामध्ये कांदा वापरलेला नाही, तर कांद्याची पात वापरलेली आहे. आता हे आणखीन एकदा मिक्सरला फिरवून घेऊयात. हे आता पाहू शकता अगदी छान बारीक झालेला आहे. आता ह्या पॅनमधले आपण टोमॅटो काढून घेतलेत. आता याच पॅनमध्ये आपल्याला चटणी बनवायची. या पॅनमध्ये आता तेल घालूयात.
हे तेल घातले, यामध्ये ही थोडीशी मोहरी घातल्याची, हे थोडंसं जिरं. आता यामध्ये आपल्याला हा मिक्सरला काढलेला हा मसाला घालायचा आहे. हे असं मिक्स करून घ्या. हा मसाला आपला भाजून झालेला आहे, हे पाहू शकता. या मसाल्याने अगदी असं तेल सोडलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे हे चवीनुसार मीठ, हळदी पावडर, हे जिरं पावडर, हे आता मिक्स करून घ्या. हा मसाला आपला एकदम छान भाजलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. ही एकदम छोटी वाटी आहे. आता हे मिक्स करून घ्या. आता आपल्याला काय करायचं आहे ना, यावरती हे झाकण ठेवायचं आहे दोन मिनिट. याला दोन मिनिटं झालेत, काढूयात आपण. पाहू शकता हा मसाला आपला एकदम शिजवून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे ना, सुरुवातीला आपण जे टोमॅटो वाफ देऊन घेतलेले आहेत हे घालायचेत. आणि वाफ देत असताना आपण असे घातलेले होते. आता आपण काय करायचे ना, ह्या अशा प्रकारे घालायचेत. हे सर्व टोमॅटो अशा प्रकारे घालून घ्या. हे सर्व टोमॅटो आपले घालून झालेले आहेत, पाहू शकता. आता यावरती थोडंसं मीठ घालायचं आहे, ते आपल्याला फक्त आणि फक्त टोमॅटोवरतीच घालायचं आहे. मी अगदी थोडंसं घालते, पाहू शकता. असं मीठ घालून घेतलंय. आता याला आणखीन आपण असं एक मिनिट झाकून ठेवूयात. आता आपला एक मिनिट झालेला आहे. हे झाकण काढूयात आपण आणि पाहू शकता कसले सुंदर असे आपले टोमॅटो एकदम शिजलेले आहेत. आता आपल्याला यावरती ही थोडीशी कांद्याची पात घालायची आहे.
ही अशी आपली ग्रीन टोमॅटो चटणी तयार झाली आहे. नक्की ट्राय करा. तुम्ही अगदी जवळूनही पाहू शकता, खूप अशी छान आपली टोमॅटो चटणी झालेली आहे. नक्कीच ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि ही चटणी कशी झाली हे कमेंट्समध्ये पण कळवू शकता. नक्कीच ट्राय करून पहा.